हॅलो फ्रेंड, जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही? I hope मस्त आणि मजेत असणार. मी पण खूप छान आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आहोत किचनमध्ये. सो किचन तुम्हाला ओळखीचं वाटतं आहे का? सो तुम्ही गेस करा कोणाचं किचन असणार. तर हे तर सोनिया दीदी आणि मी किचनमध्ये स्वयंपाक करत आहो. मी करत आहो गरमागरम भजी आणि सोनिया दी बनवत आहे बटाटे आणि वांग्यांची भाजी. सो काहीतरी नवीन युनिक पद्धतीने बनवत आहे. त्यांनी सर्वात आधी बटाटे आणि वांग्यांना छान तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे, छान वाफवून घेतलेलं आहे आणि काहीतरी नवीन पद्धतीची बटाटे आणि वांग्याची भाजी आज बनणार आहे. सो त्याची रेसिपी आपण बघूयात. तर आम्ही आमच्या स्वतःच्या हातची भाजी खाऊ खूप बोर झालेलो होतं, त्याच्यामुळे सोनिया दीच्या हातची आम्हाला आज भाजी खायची होती. आणि इकडे गरमागरम भजीसुद्धा रेडी होते. आणि तुम्हाला माहिती आहे का, आज सोहम आणि सोनिया दीचं पाहुणचारसुद्धा आहे. सो हे किचन ओळखलं ना तुम्ही कोणाचं आहे? तर हे किचन आहे रश्मी मॅमचं, ज्यांना तुम्ही गाऊनवाली बाई या नावाने ओळखता. तर चला आता आपण रेसिपी बघूया. सो सर्वात आधी सोनिया दीदीने त्याच्यामध्ये जिरं मोहरी ॲड केलेला आहे आणि नंतर टाकते आहे ते कांदा आणि कांद्याला छानपैकी लाल लाल होऊ द्यायचा आहे. आणि इकडे आमचे भजेसुद्धा रेडी आहे. बाकीचे पूर्ण स्वयंपाक रेडी झालेला आहे. मला तर बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, पण सगळं झाल्याच्या नंतरच जेवण करू. आणि आज काय काय आयटम्स बनवलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आणि ते तुम्ही फक्त नेत्र आनंद घ्या. ओके, सो इकडे भाजी रेडी झालेली आहे आणि आज आम्हाला कुठेतरी बाहेरसुद्धा जायचं आहे. सो आम्हाला त्याची पण तयारी करायची आहे. आणि इकडे भाजीसुद्धा रेडी होतच आहे. आणि भाजी जेव्हा बनवत आहे ताई, तेव्हा असं वाटतं की खरंच काहीतरी वेगळी पद्धत आहे, युनिक पद्धत आहे. सो आता त्याच्यामध्ये ताई टाकते आहे टोमॅटो आणि बटाटे वांग्याच्या भाज्यामध्ये टोमॅटो तर पाहिजेच असते, हे तर तुम्हाला काही विषयच नाही आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. सो भाजी फटाफट व्हायची आम्ही वाट बघतो आहो. छान छान स्मेल येते आहे. आणि चला आता भाजी होत आहे रेडी. फटाफट मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलेलं आहे. चला तर आता इकडे झालेला आहे स्वयंपाक रेडी. सो सारंग सर, सोहम, सोनिया दीदी, रश्मी मॅम आणि मी. तर स्वयंपाक तुम्ही बघू शकता, छान मोठची उसळ आहे, कढी आहे, सॅलेड वगैरे सगळं काही आहे. सो आम्ही जेवण केलेलं आणि आता आम्ही जातो आहोत बड्डे पार्टीला. रेडी व्हायचा व्हिडिओ काही आम्ही घेतलेला नाही. डिरेक्टली आम्ही जेवण वगैरे झालं, फ्रेश झालो आणि लगेच आम्ही बड्डेसाठी रेडी झालेले आहोत. सो इकडे सोनिया दीसुद्धा आहे, आदेशची गाडी आहे आणि आम्ही फायनली इथून निघालेलो आहोत, म्हणजेच मॅमकडनं निघालेले आहोत. तर बड्डे कुणाचा आहे? सो बड्डे आहे माझ्या सिस्टरच्या मुलाचा. सो माझी पूर्ण पप्पाकडची फॅमिली सगळी इथे. हे आहेत मामा, म्हणजेच माझ्या अक्कांचे हजबंड, माझ्या छोट्या अक्का, हे माझे सेकंड अक्काचे हजबंड. सो आम्ही बड्डे प्लेसवरती पोहोचलेलो आहो आणि खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. चला आपण आतमध्ये जाऊया, आता डेकोरेशन बघूया. आणि आतमध्ये जायच्या आधी सर्वजण यायचे होते, तर आम्ही ते थोडाफार फोटोशूट केलेला आहे.
आणि प्लेस छान होतं, तरी ते मी सुद्धा व्हिडिओ काढलेला आहे. तो व्हिडिओ मी अजून अपलोड नाही केलेला आहे. आणि खरंच छान प्लेस होतं. बड्डे चं जे डेकोरेशन होतं, खरंच फार खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं. तर आम्ही छान फोटोज व्हिडिओज काढून घेतले. सर्वजण यायचे होते तोपर्यंत एन्जॉय करून घेतला. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मला सवयच आहे, कुठे गेले की मी कुठलाच प्लेस सोडत नाही व्हिडिओ आणि फोटो काढायसाठी. सो आम्ही फायनली आतमध्ये आलेलो आहोत. आतमध्ये एंट्री तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि मी कशी दिसते नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि मी तर ऑलवेज सुंदर दिसतेच, काही नो डाऊट. चला तर आता इकडे बघूया. इकडे आहे जेवणाचं पूर्ण अरेंजमेंट केलेली आहे. इकडे जेवणाचे स्टॉल वगैरे लागणार आहे.
माझ्या सर्व अक्कांची एंट्री झालेली होती.
आणि खूप सुंदर असं प्लेस होतं हे.
सर्व अक्का आलेल्या आहेत, म्हणजेच माझ्या सर्व आत्या आलेल्या आहेत. तर ही आहे माझी सर्वात आधी जी दिसते ही आहे माझी अनिता अक्का आणि त्यांच्या जाऊची मुलगी टीना. ही माझी बाली अक्का आणि त्याच्यानंतर आहे कविता अक्का. यांना तुम्ही बघितलं असणार, पुण्याला मी यांच्याकडे गेलेली होती. आणि माझी एक काका यायची होती आणि सोनियादी वगैरे आम्ही सर्वजण भेटलो. त्याच्यानंतर ही माझी मोठी अक्का आहे, ज्यांच्या मुलीच्या मुलाचा बड्डे आहे. तर त्यांनी विचारलं की मम्मी का नाही आली, तर मी त्यांना म्हटलं की मम्मी येणार होती पण नाही आली. सो फायनली ज्याची आपण वाट बघत होतो, म्हणजे जिजू, अवी आणि कांचनची, तर त्यांची एंट्रीसुद्धा झालेली आहे. बड्डे बॉयची एंट्री झालेली आहे आणि बड्डे बॉय फायनली स्टेजवरती आलेला आहे. बड्डे बॉयचा फर्स्ट बड्डे आहे आणि त्याचं नाव आहे अवी. सो डेकोरेशन तुम्ही बघू शकता. त्याला कोकोमेलन खूप जास्त आवडतो. आणि इकडे तब्बू, रेवा, अनु अक्का सगळेजण पुण्यावरून सुद्धा आलेले होते. माझी पूर्ण बाबांकडची सर्व फॅमिली होती आणि भरपूर वर्षापासून आम्ही सर्वजण ॲक्च्युली भेटलेलो होतो. तर चला आता आपण बड्डेचा आस्वाद घेऊया आणि बड्डे एन्जॉय करूया. इकडे सुरू होतं बड्डे बॉयचा फोटोशूट. आणि तुम्हाला तर माहिती आहे की छोटे बाळ खूप जास्त टायर्ड होऊन जातात, ते कपड्यांमध्ये थकवा वाटतो त्यांना, त्याच्यामुळे ते काही फोटो काढू देत नाही. आणि इकडे नंतर त्याच्या मम्मीचा आणि त्याचा फोटोशूट सुरू आहे. इकडे रेवासुद्धा आलेली होती आणि रेवा तर तुम्हाला माहिती आहे खूप जास्त नॉटी आहे. आणि अवीरचे सर्व फ्रेंड स्टेजवरती आले होते, सब चुन्नू मुन्नू आहे ते स्टेज पे. आणि फायनली त्याचा बड्डे स्टार्ट झालेला होता. चला तर आपण बड्डे एन्जॉय करूया.
Dear Avi, happy birthday to you.
So इकडे तुम्ही रेवाला बघू शकता, किती छान गोड गोड हसत आहे. आणि खरं पार्टीचा आस्वाद तर रेवा घेते. तिला खूप जास्त मजा येते इतके सारे लोकांना बघून.
सर्वजण आणि छान क्लॅपिंग करते आहे, छान एन्जॉय करते ती बर्थडे पार्टी. आणि इकडे सर्व माझ्या आत्तेभाऊ वगैरे सगळेजण, त्याची वाईफ आहे गौरव, आणि आम्ही इकडे सगळे ब्रदर सिस्टर, सगळे सिबलिंग्स आम्ही इथे भेटलेलो. खूप दिवसातून, खूप वर्षातून भेटलेलो सर्व. रोहित दादा, बंटी दादा, अक्षय, राहुल, गौरव, अतुल, तब्बू, आम्ही सर्वजण भेटलो स्टेजवरती. आणि आम्ही असं ठरवलं की फक्त आम्ही सिबलिंग्स म्हणजेच आम्ही कझन्स वगैरे आम्हीच फोटो काढायचा, बाकी आमच्यामध्ये कोणीच दुसरं असायला नको, असे तब्बूंचं म्हणणं होतं. तर आम्ही सर्वांनी छान फोटोशूट केलेला आणि आम्ही लहानपणीपासून सगळेजण सोबत राहिलेलो होतो.
तर आम्ही इकडे सर्वांनी फोटोज काढले, एक मेमरीजसुद्धा राहते आणि भरपूर वर्षापासून भेटलो तर ती एक्साइटमेंटसुद्धा होती. इकडे सोनिया दी वगैरे सोहमने फोटो काढले आणि इकडे सर्व माझ्या अक्का वगैरे सगळ्याजणी, माझी अमरावतीवाली आईसुद्धा. आणि त्यानंतर सोनिया दिदी, प्रवीण प्रभाकर, तुम्ही यांना ओळखतच असणार, जे मराठी कॉमेडियन आहे, त्यांच्या फॅमिलीशी भेटले. ॲक्च्युली सोनिया दिदी आणि प्रवीण सर जे आहेत ते चांगले क्लोज फ्रेंड होते आणि त्यांच्या फॅमिलीशी सोनिया दी वगैरे भेटलेली. सोहमने फोटोज वगैरे काढले त्यांचे. आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे थोड्या गोष्टी वगैरे.
तर माझी अमरावतीवाली आईसुद्धा आलेल्या होत्या बड्डेला, ज्यांच्याकडे मी लास्ट टाईम माझी एक्झाम होते तेव्हा थांबलेली होती, माझ्या आईची मावशी. सो तुम्हाला माहितीच असणार, ब्लॉगमध्ये तुम्ही यांना बघितलं असणार. तर त्यांनीसुद्धा मला म्हटलं की चल ये, म्हटलं की मी उद्याला येते, तर त्यांना बाय वगैरे केल्यानंतर आम्ही सगळे जी लेडीज, आमच्या फॅमिलीच्या सगळ्या लेडीज आहेत, मी, तब्बू, कांचन, सर्व वाईफ, गौरवची वाईफ वगैरे, तर आम्ही सर्व लेडीजनी फोटोज काढले. अन्नू वगैरे होती, पायल होती. पायल ॲक्च्युली आधीच्या आमच्या फोटोशूटमध्ये नव्हती, ॲक्च्युली ती बेबीला बघत होती त्याच्यामुळं. नंतर रेवा, आम्ही सर्वजणं, अन्नू जेवण करायला बसलो. सो जेवणामध्ये खूप छान असे आयटम्स होते. सो तुम्ही नेत्र आनंद घ्या फक्त. आणि नंतर आम्ही दोन पार्टीज केलेल्या होत्या, शुभमसुद्धा होता. आणि इकडे सगळं, कारण की टेबल एका स्टॉलवरती नव्हते, त्याच्यामुळं आम्ही असे दोन ग्रुप डिवाईड केलेले होते, बट सर्वांचं लक्ष एकामेकांकडे होतं. मामा वगैरे, राहुल, आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केले. नंतर जेवण झाल्याच्यानंतर सर्व आम्ही हॉलमध्ये आलो, थोड्या गप्पा गोष्टी झाल्या. आणि ही रेवा, अन्नू आणि मी थोडंसं रेवासोबत फोटोशूट वगैरे केलं. सो तुम्हाला तर माहिती आहे, रेवा माझ्याकडे असली म्हणजे छान राहते, शांत राहते. नंतर आम्ही इकडे असे सो मी, आम्ही सर्वजण गेल्याच्या नंतर आम्ही ठरवलं की खूप सुंदर असं तिथे बॅकग्राऊंड होतं, त्याच्यामुळं बंटीदादा यांनी सर्वांनी छोटासा व्हिडिओज वगैरे, आम्ही फोटोशूट वगैरे केलं.
सो फायनली बर्थडे सेलिब्रेशन खतम झालेलं होतं. सर्वजण आपापल्या घरी गेलेले होते. इकडे बंटीदादा, राहुल आणि अक्षय गोष्टी करत होते आणि इकडे शुभम, मी, सोहम, इकडे आम्ही सोनिया दिला संतूर मॉम असं म्हणत होतो आणि आमच्या गप्पा गोष्टी झाल्या आणि फायनली आम्ही तिथून निघालेलो होतो. तर आम्हाला जायचं होतं रश्मामकडे. ॲक्च्युली आम्ही रश्मामकडे स्टे केलेला होता आणि त्याच्यानंतर आम्ही नेक्स्ट डेला अक्काकडे पुन्हा रिटर्न जाणार होतो, कारण की माझी सगळी फॅमिली इकडे होती अक्काकडे. आणि आम्ही फायनली इथून निघालेलो. शुभमसुद्धा आमच्यासोबत होता, तर शुभमला आम्ही बाय केलं आणि शुभम पण निघून गेला. सो आजचा बर्थडे सेलिब्रेशन आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. So bye bye, good night, take care, lots of love.